मित्रांनो, आम्ही आता बसवधर्मपीठ कुडल संगम आणि राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं आयोजित केलेल्या शरणमेळाव्यामध्ये आम्ही आता आलेलो आहोत. हे महाद्वार आहे आणि या महाद्वारामधूनच आम्ही आत जात आहोत. बाजूला बुक स्टॉल वगैरे दिसत आहेत. या ठिकाणी बसवेश्वरांचे फोटो, पुस्तकं हे विक्रेते या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसत आहेत. अनेक नमुन्याची पुस्तकं आपल्याला या ठिकाणी दिसतात. या शरणमेळाव्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा, तमिळनाडू, गुजरात, पंजाब या अनेक राज्यातून लोक येत असतात. या ठिकाणी कॅन्टीन आहे आणि या ठिकाणी जे लोक येतात, यात्रिक येतात, भाविक येतात, त्यांच्या रूमची व्यवस्था करण्यासाठी हे शरण या ठिकाणी बसलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण ज्यांच्याकडनं पत्र आणलेलं आहात त्यांचं रूम आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. बसवधर्मपीठचं फार मोठं बुक स्टॉल या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपल्याला कॅलेंडर, महात्मा बसवेश्वरांचे कॅलेंडर, त्याचबरोबर रुद्राक्ष आणि इतर साहित्य. या बसवरत्ना माताजी आहेत, परमपूज्य बसवरत्ना माताजी. आणि त्याचबरोबर या बुक स्टॉल चालवणाऱ्या या शरणी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी अनेक बसवेश्वरांच्या मूर्त्या, त्याचबरोबर बिल्ले आणि अनेक वस्तू, पुस्तकं आणि अनेक लेखकांची पुस्तकं आपल्याला पाहिजे असतील तर बिल्ले लावण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दिसतात. बसवण्णांच्या मूर्त्या, पुस्तकं, अशा अनेक वस्तू आपल्याला या ठिकाणी त्यांनी विकण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपण या ठिकाणी येऊन खरेदी करून घेऊ शकताय. आपल्याला पाहिजे ते पुस्तक आणि वस्तू या ठिकाणी मिळतात. शरण मेळाव्यानिमित्त अशा पद्धतीनं या सर्व शरणांचं या ठिकाणी मूर्ती आहेत आणि त्यांना अशा पद्धतीनं रोषणाई करण्यात आलेली आहे. या घनलिंग मंदिराजवळ महात्मा बसवेश्वरांचे समकालीन जे शरण होते आणि ज्यांनी बसवेश्वरांच्या कार्यतत्वात सहभागी झालेले आणि त्यांच्या क्रांतीमध्ये जे सहभागी झालेले शरण होते, त्या शरणांच्या मूर्त्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत. त्यांचा जो व्यवसाय होता तो व्यवसाय या ठिकाणी त्यांनी दर्शवलेला आहे आणि त्यांचा व्यवसाय पूर्ण करून ते अनुभव मंटपात तिथल्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी व्हायचेत. आणि या सर्व व्यावसायिकांना, प्रत्येकाचा जरी व्यवसाय असला, वेगवेगळा असला, व्यवसायावरनं प्रत्येकाची जात त्यावेळेला ठरली गेली आणि तोच शिक्का आज देखील आपल्या माथ्यावर पडलेला आहे. आणि या सर्व जाती नष्ट करून महात्मा बसवेश्वरांनी सर्वांना समान मानलं आणि त्यांच्या गळ्यात इष्टलिंग बांधून त्यांना लिंगायत धर्माची दीक्षा दिली. आणि त्या काळचे जे शरण होते बसवण्णांच्या कारकिर्दीत, त्या सर्व शरणांच्या मूर्त्या आणि त्यांचं कार्य, त्यांची आठवण या मूर्त्याच्या माध्यमातून बसवण्णांची क्रांती या ठिकाणी दिसते. या ठिकाणी अक्का महादेवी आहे हे आपण पाहत आहात. आणि त्याचबरोबर हे संपूर्ण कार्य करणाऱ्या माता महादेवीजी यांची ही मूर्ती या ठिकाणी दिसते आहे. आणि बसवण्णांची जी क्रांती होती ते पण या ठिकाणी दिसते. ही माता महादेवी यांचं या ठिकाणी समाधीस्थान आहे. ठिकाणी बसवधर्मपीठ कुडल संगमच्या पीठाध्यक्षा लिंगैक्य डॉक्टर माता महादेवीजी यांची ही समाधी आहे आणि यासमोरच या ठिकाणी त्यांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. शरण मेळाव्याच्या माध्यमातून अशा पद्धतीनं परमपूज्य महाजगद्गुरू लिंगैक्य माता महादेवीजी बसवधर्मपीठाच्या पीठाध्यक्षा यांची ही मूर्ती आहे आणि शरण मेळाव्यानिमित्त अशा पद्धतीनं या ठिकाणी रोषणाई यांच्या समाधीस्थानावर करण्यात आलेला आहे. हे त्यांचं समाधीस्थान आहे आणि ही माताजींची मूर्ती आहे. आपल्याला घनलिंगाचं दर्शन आता होणार आहे. घनलिंग मंदिराला अशा पद्धतीनं इथं रोषणाई करण्यात आलेली आहे. हे घनलिंग मंदिर आहे आणि समोर आपण पाहत आहात हे घनलिंग आहे आणि घनलिंगासमोरच महात्मा बसवेश्वरांची मूर्ती आहे. आणि या ठिकाणी भजन करण्यासाठी, बसवण्णांचं वचन म्हणण्यासाठी या ठिकाणी सेवेकरी येथे बसलेले आहेत, काही शरण बसलेले आहेत. हे घनलिंग मंदिर आहे, हे आपण पाहत आहात. मंदिराच्या बाजूलाच परमपूज्य महाजगद्गुरू लिंगैक्य प्रवचन पितामहा लिंगानंद स्वामीजी यांची देखील मूर्ती आहे. आणि त्याचबरोबर 12व्या शतकाची क्रांती झालेली आहे आणि या क्रांतीमध्ये हरळय्या मधुवारस यांना शिक्षा देण्यात आलेली आहे आणि त्याचं चित्रांकन या ठिकाणी अशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. परमपूज्य लिंगानंद स्वामीजी यांचं हे समाधीस्थान आहे. लिंगानंद स्वामीजींची मूर्ती आहे, खाली त्यांचं हे समाधीस्थान आहे, ते आपण पाहत आहात. या ठिकाणी त्यांचं समाधीस्थान आहे आणि समाधीस्थानावर या ठिकाणी त्यांचं छायाचित्र प्रतिमा बसवण्यात आलेलं आहे आणि वरच्या बाजूला त्यांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी या स्थानास शरण मेळाव्यानिमित्त अशा पद्धतीनं रोषणाई करण्यात आलेली आहे, हे आपण पाहतात. त्यांची ही मूर्ती आहे, हे आपण पाहतात. आणि शरण मेळाव्यानिमित्त अशा पद्धतीनं या मूर्तीला सजावट करण्यात आलेला आहे. अनेक शरणांच्या मूर्त्या या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहे. 12व्या शतकात यांनी क्रांती केलेली आहे. या शरणांची या ठिकाणी मूर्त्या आणि त्यांचे छायाचित्र अशा पद्धतीनं मूर्त्यांच्या स्वरूपात बनवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला मडिवाळ माचीदेव यांची ही मूर्ती दिसते आहे. या अनेक शरणांच्या मूर्त्या बसवण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की महात्मा बसवेश्वरांच्या क्रांतीतले हे बसवण्णांचे हे साथीदार आहेत. हे हरळय्या आणि कल्याणम्मा आहेत, हा अंबिगर चौडाय्या नावाडी आहे. अशा अनेक मूर्त्या बसवण्यापाठीमागचं कारण की त्यांच्यामुळे हा इतिहास घडलेला आहे आणि जातीअंताचा जो लढा आहे तो लढण्यामध्ये महात्मा बसवेश्वरांना या सर्वांनी सहकार्य करून त्यावेळेला एक नवक्रांती महात्मा बसवेश्वरांनी या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून यशस्वी केलेली आहे आणि त्याचीच आठवण म्हणून या सर्वांच्या मूर्त्या या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहेत. हा असा मोठा पेंडॉल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आपण पाहतात की शरण येथे या ठिकाणी बसलेले आहेत आणि पुढं मोठा पेंडॉल आहे आणि त्या पेंडॉलवर कार्यक्रम चालू आहे. आज 13 जानेवारी 2025 रात्रीची वेळ आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळात पिठारोहणाचा कार्यक्रम होणार आहे आणि हा कार्यक्रम रात्री 12पर्यंत होणार आहे. आणि या ठिकाणी लोक येऊन आता हळूहळू बसत आहेत. हजारोंच्या संख्येने लोक बसतील असा फार मोठा एक भव्य आणि दिव्य पेंडॉल या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे. हे बसव धर्मपीठ आणि राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं हा शरण मेळावा जानेवारी 12, 13, 14 हा प्रतिवर्षी भरत असतो आणि या वर्षीचा हा शरण मेळाव्याचा कार्यक्रम हा 38वा कार्यक्रम, म्हणजे जवळजवळ 38 वर्ष हा कार्यक्रम आज अखंडित सुरू आहे. या ठिकाणी स्टेजजवळ सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे हे आपण पाहत आहात आणि त्यावर तिथं लिंगानंद अप्पाजींचं पिठारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
1,100 ರೂಪಾಯಿಯನ್ನ
या पिठारोहणाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा प्रवचन पितामह महाजगद्गुरू लिंगानंद स्वामीजी, त्यानंतर लिंगैक्य माता महादेवीजी, त्यानंतर गंगा माताजी यांच्या पीठारोहणाचा कार्यक्रम हा होत असतो. परमपूज्य प्रवचन पितामह महाजगुरू लिंगानंद स्वामीजी यांनी ज्यावेळी पदवी संपादन केली, त्यावेळेला त्यांनी बसवतत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर गावोगावी जाऊन ते बसवतत्वाचा प्रचार आणि प्रसार करू लागले. डोक्यावर वचन साहित्याची गट्टे घेऊन ते गावोगावी प्रवचन करू लागले. बसवतत्वाचा प्रचार करत असताना लिंगानंद स्वामीजींना फार हालापेष्ट्या सोसाव्या लागल्या होत्या. एका ठिकाणी जर प्रवचन करत असताना त्यांच्या दिशेने एकट्याने दगड फेकलं, त्यावेळेला लिंगानंद अप्पाजींच्या डोक्यातून रक्त येत होतं, तरी देखील त्यांनी प्रवचन करायचं थांबवलं नव्हतं. त्यावेळेला लिंगानंद अप्पाजी म्हटले होते, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून हा नवीन एक लिंगानंद स्वामी निर्माण होईल. आपण जो आज जनसमुदाय बघायला आहे तो तोच आहे. आता या ठिकाणी लिंगैक्य महाजगद्गुरू माता महादेवीजी यांच्या पीठारोहणाचा कार्यक्रम सुरू आहे. राष्ट्रीय बसव दलाची स्थापना ही त्यांच्याकडूनच झालेली आहे.
ವಾದಿ ಗುರು ಬಸವಣ್ಣನವರಿಗೆ.
आता या ठिकाणी द्वितीय महिला महाजगद्गुरू गंगा माताजी पीठाध्यक्षा बसव धर्मपीठ कुडल संगम यांच्या पीठारोहणाचा कार्यक्रम होत आहे.
ಜೈ ಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾದೇವ್. ಇದೀಗ
लिंगैक्य माता महादेवीजी हे लिंगैक्य होण्या अगोदर त्यांनी गंगा माताजी यांचं नाव या पीठाध्यक्षासाठी सुचवलेलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या लिंगैक्यानंतर परमपूज्य द्वितीय महिला महाजगद्गुरू गंगा माताजी या बसव धर्मपीठाच्या पीठाध्यक्षा बनल्या.
प्रतिवर्षी शरण मेळाव्याचं आमंत्रण देण्यासाठी ते महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तमिळ, गोवा या ठिकाणी प्रवास करून सर्वांना या कुडल संगममधील शरण मेळाव्याला येण्यासाठी आमंत्रण देण्यासाठी हे प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जात असतात. आता या ठिकाणी त्यांची पाद्यपूजा झाल्यानंतर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होत आहे. या ठिकाणी अनेक जंगम स्वामी आणि मान्यवर त्यांना मालार्पण करून त्यांचं अभिनंदन करत आहेत.
10:45ಆಗಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈಗ
आता पिठारोहण झाल्यानंतर माताजी पिठारोहणाचा दिव्य संदेश या ठिकाणी देत आहेत.
ಸೃಷ್ಟಿಕರ್ತ ಲಿಂಗದೇವನನ್ನ ಎನ್ನ ಮನದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಮಹಾಮಾನವತಾವಾದಿ ಮಂತ್ರ
सर्व शरणांनी शिस्तबद्धतेने हा कार्यक्रम पूर्ण केल्याबद्दल सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलं.
ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಮಾತಾಜಿಯವರ ಒಂದು ಸಂದೇಶವನ್ನ ಕೇಳಿದವರು ಅನೇಕ.
यामध्ये त्यांनी लिंगैक्य माता महादेवीजींनी दिलेला दिव्य संदेश सांगितला की सूर्यचंद्र असेसपर्यंत हा शरण मेळावा असेच चालत राहील आणि तो तुम्ही चालवायचाच.
ಅವ್ರು ಏನ್ ಹೆಚ್ಚಿರ್ತಾರೆ ಗೊತ್ತಾ? ಮಠಾಧೀಶರಂತ.
जवळजवळ एक हजारभर पेंडॉल या ठिकाणी अशा पद्धतीनं उभारण्यात आलेले आहेत. यासाठी अशा पद्धतीनं पेंडॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आलेल्या गाड्या पार्किंग आपण या ठिकाणी पाहू शकताय. असं मोठ्या प्रमाणात पार्किंग या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या शरणमेळ्यामध्ये अशा पद्धतीनं अन्नदासोहासाठी हे मंडप उभा करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहतात की लोक, हजारो लोक प्रसाद घेत आहेत. या शरणमेळ्यासाठी हे अन्नदासोह अशा पद्धतीनं सुरू आहे आणि या अन्नदासोहाचा मेनू आपण या ठिकाणी पाहू शकताय. आणि या ठिकाणी ते अशा पद्धतीनं या मोठमोठ्या कायल्या तयार करण्यात आलेल्या आहे. यामध्ये खीर आहे, या ठिकाणी सार आहे आणि या ठिकाणी सार वगैरे आहे, आमटी आहे. इथं देखील बघताय अनेक पदार्थ या ठिकाणी शिजत आहेत. या शरण मेळाव्याची तयारी अशा पद्धतीनं येथे झालेलं आहे आणि हे सर्व कर्मचारी आहेत जे शरण मेळाव्यासाठी हे काम करत आहेत आणि बाहेरून आले आहेत. ನೀವು ಯಾವ ಊರಿಂದ ಬಂದಿರಿ?
ನಮ್ಮದು ಮುದ್ದೇಬಿಹಾಳ ತಾಲೂಕು, ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ, ಕೋಳೂರು.
हां, विजापूर जिल्हा कोळूरमधून हे आचार्य आलेले आहेत आणि त्यांनी या शरण मेळ्यासाठी, या दासोसाठी हा महाप्रसाद हे तयार करतायत. त्याला हा भाजीपाला आपण पाहू शकताय, अशा पद्धतीनं भरपूर असा भाजीपाला या ठिकाणी आलेला आहे आणि या पद्धतीनं या मोठ्या प्रमाणात भाजीपाला या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. ठिकाणी सर्वजण प्रसाद घेत आहेत आणि हा एक फार मोठा उत्सव या ठिकाणी कुडल संगममध्ये बसवधर्मपीठ कुडल संगमच्या वतीनं हा होत असतो आणि अशा पद्धतीनं दासोह आणि विविध पदार्थ या ठिकाणी आमटी आहे, भात आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आमटी आहे, त्या बाजूला भात आहे आणि अनेक पदार्थ या ठिकाणी लोकांना देत आहेत आणि लोक या ठिकाणी हे जे शरण आहेत ते शरण या ठिकाणी प्रसाद घेत आहेत आणि सर्वजण एका रांगेत येऊन असा हा प्रसाद ते घेत आहेत. आणि आपल्याला सर्वजण आपण पाहतात की शिस्तबद्ध पद्धतीनं असा हा कार्यक्रम या ठिकाणी दासोहाचा कार्यक्रम म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम हा या ठिकाणी होत आहे. या शरण मेळ्यामध्ये मला देखील महाप्रसाद घेण्याचा लाभ मिळाला आणि मी देखील या ठिकाणी महाप्रसाद घेत आहे. मेळ्यामध्ये हजारोंच्या संख्येनं महाप्रसाद घेत असताना या ठिकाणी आपल्याला लोक दिसत आहेत, शरण दिसत आहेत. लोक म्हणण्यापेक्षा शरण दिसत आहेत. या ठिकाणी ह्या पेंडॉलमध्ये तुम्ही बघू शकताय की हजारोंच्या संख्येनं हे लोक या ठिकाणी सर्वजण महाप्रसाद घेत आहेत. हजारोच्या संख्येनं लोक या ठिकाणी प्रसाद घेत आहेत. अशा पद्धतीनं हा शरण मेळाव्याचा कार्यक्रम होत असतो आणि जवळजवळ या 3 दिवसामध्ये लाखोंच्या संख्येनं लोक या ठिकाणी येत असतात आणि या शरण मेळाव्याला भेट देत असतात आणि प्रसाद घेत असतात. या ठिकाणी ताटवाटी धुण्यासाठी चावींची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. लोक या ठिकाणी प्रसाद घेऊन या ठिकाणी आपापली ताटं धुवून ठेवत असतात, हे आपण या ठिकाणी पाहू शकतो.
पिण्याच्या पाण्यासाठी अशा मोठमोठ्या टाक्या ठेवण्यात आलेल्या आहेत आणि पाणी पिण्यासाठी या ठिकाणी चाव्या देखील करण्यात आलेल्या आहेत. ते आपण या ठिकाणी पाहू शकता आणि मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
या शरण मेळाव्यासाठी विविध शहरातून कुडल संगमला येण्याचे अंतर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel @Explore with Brandman.